आपण बघणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीसची माहिती, जी दोन हजार चोवीस पंचवीस या इयरमध्ये पेंडिंग जागा होत्या, त्या आता महाराष्ट्र सरकारतर्फे भरण्यात येत आहेत. त्यामध्ये ही जी जाहिरात आहे ही आपल्याला आपल्या माझी नोकरी या पोर्टलवरती मिळेल. तसेच महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर सुद्धा याची माहिती सर्व अवेलेबल आहे. यामध्ये पाच घटक येतात. पोलीस भरती देत असताना पोलीस भरतीच्या प्रत्येक उमेदवाराला ही माहिती असणं आवश्यक आहे की आपण किती फॉर्म भरू शकतो आणि किती फॉर्ममध्ये आपल्याला परत फॉर्म भरता येईल की नाही हे प्रत्येक उमेदवाराला माहिती असणे आवश्यक आहे. हे पाच घटक कोणते आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आज मी फक्त पोलीस भरतीच्या किती जागा आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा पडलेल्या आहेत एवढीच माहिती देणार आहे. तर आपण बघूया. टोटल पंधरा हजार तीनशे प्लस जागा महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या आहे. त्याची जाहिरात सरकारने पोर्टलला टाकलेली आहे. त्यामध्ये पहिला घटक येतो पोलीस शिपाई, जे पोलीस कॉन्स्टेबल, बारा हजार सहाशे चोवीस जागा. त्याच्यानंतर दुसरा घटक येतो पोलीस शिपाई वाहन चालक, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर, याच्या पाचशे पंधरा जागा आहेत. पोलीस शिपाई S R P F, police constable S R P F याच्या पंधराशे सहासष्ट जागा आहेत. पोलीस बँड्समन, पोलीस बँड्समनच्या एकशे तेरा जागा या ठिकाणी गव्हर्नमेंटने दिलेल्या आहेत. कारागृह शिपाई प्रिझन कॉन्स्टेबल याच्यासुद्धा पाचशे चोपन्न जागा गव्हर्नमेंटने या ठिकाणी जाहिरातीत टाकलेल्या आहेत. टोटल अशा पंधरा हजार तीनशे प्लस यात वाढ होऊ शकते या हिशोबाने प्लस हे चिन्ह इथं माझी नोकरी या पोर्टलने वापरलेलं आहे. त्यामध्ये प्रत्येक युनिटनुसार म्हणजे जिल्हा वाईज जिल्ह्यात जे सब घटक आहेत त्या घटकानुसार देखील या ठिकाणी माझी नोकरी इथे जागा डिवायडेड करून दाखवलेल्या आहेत. मुंबई मुंबई येथे सव्वीसशे त्रेचाळीस जागा आहेत. ठाणे शहर इथे एकूण सहाशे चोपन्न जागा आहेत. पुणे शहर इथे एकोणावीसशे अडुसष्ट जागा आहेत. नागपूर शहर इथे सातशे पंचवीस जागा आहेत. पिंपरी चिंचवड इथे तीनशे बावीस जागा आहेत.
मीरा भाईंदर इथे नऊशे एकवीस जागा आहेत. सोलापूर शहर इथे पंच्याऐंशी जागा आहेत. नवी मुंबई येथे पाचशे सत्तावीस जागा आहेत. मुं लोहमार्ग मुंबई येथे सहा सातशे त्रेचाळीस जागा अवेलेबल आहेत. ठाणे ग्रामीण एकशे सदुसष्ट जागा आहेत. रायगड सत्त्याण्णव जागा, रत्नागिरी एकशे आठ जागा, सिंधुदुर्ग सत्याऐंशी जागा, नाशिक ग्रामीण तीनशे ऐंशी जागा, धुळे एकशे तेहतीस जागा, लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर त्र्याण्णव जागा, वाशिम अठ्ठेचाळीस जागा, अहिल्यानगर त्र्याहत्तर जागा, कोल्हापूर अठ्ठ्याऐंशी जागा, पुणे ग्रामीण बहात्तर जागा, लोहमार्ग नागपूर अठरा जागा, सोलापूर नव्वद जागा, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणमध्ये सत्तावन्न जागा, छत्रपती संभाजीनगर शहरीमध्ये एकशे पन्नास जागा, परभणी सत्त्याण्णव जागा, लातूर हिंगोली चौसष्ट जागा, लातूर सेहेचाळीस जागा, नांदेड एकशे नव्याण्णव जागा, अमरावती ग्रामीण दोनशे चौदा जागा, अकोला एकशे एकसष्ट जागा, बुलढाणा एकशे बासष्ट जागा, यवतमाळ एकशे एकसष्ट जागा, नागपूर ग्रामीण दोनशे बहात्तर जागा, वर्धा एकशे चौतीस जागा, गडचिरोली सातशे चौवेचाळीस जागा, चंद्रपूर दोनशे पंधरा जागा, भंडारा एकोणसाठ जागा, गोंदिया एकोणसत्तर जागा, लोहमार्ग पुणे चोपन्न जागा, पालघर एकशे पासष्ट जागा, बीड एकशे चौऱ्याहत्तर जागा, धाराशिव एकशे अठ्ठेचाळीस जागा, जळगाव एकशे एकाहत्तर जागा, जालना एकशे छप्पन्न जागा, सांगली एकोणसाठ जागा. या पोलीस शिपाई पदाच्या पंचेचाळीस घटकांच्या जागा इथं दिलेल्या आहेत. या तेरा हजार सातशे प्लस असू शकतात. पोलीस शिपाई एस आर पी एफचे जे गट आहेत, बारा गट, तिथे देखील जागा यांनी डिवायडेड करून दाखवलेल्या आहेत. Pune S R P F एक त्र्याहत्तर जागा, Pune S R P F बल क्रमांक दोन एकशे वीस जागा, Nagpur S R P F बल क्रमांक चार बावन्न जागा, Daund S R P F बल क्रमांक पाच एकशे चार जागा, धुळे बल क्रमांक एकशे सहा एकाहत्तर जागा, Daund S R P F बल क्रमांक सात एकशे पासष्ट जागा, Gadchiroli S R P F ग बल क्रमांक तेरा पंच्याऐंशी जागा, Gondia S R P F बल क्रमांक पंधरा एकशे एकाहत्तर जागा, Kolhapur S R P F बल क्रमांक सोळा एकतीस जागा, Chandrapur S R P F सतरा दोनशे चौवेचाळीस जागा. Katol Nagpur S R P F बल क्रमांक अठरा एकशे एकोणसाठ जागा आणि Varangaon S R P F गट बल क्रमांक एक दोनशे एक्क्याण्णव अशा पूर्ण मिळून पंधराशे जागा. म्हणजे एस आर पी एफ आणि वरती ज्या दिल्या आहेत त्या पोलीस कॉन्स्टेबल तसेच प्रिझन म्हणजे जेल पोलीस, त्याच्यानंतर बँड्समन अशा सर्व एकत्रित जागा मिळून आपल्याला इथं पंधरा हजार तीनशे जागा दिसत आहेत. यामध्ये जे हाईट आणि पुरुषांसाठी आणि महिलांसाठी म्हणजे फिमेल उमेदवार आणि मेल उमेदवार यांच्यासाठी जे हाईट आहे ती आहे एकशे पासष्ट अक्षर सेंटीमीटरपेक्षा ही कमी नसावी ही पुरुषांसाठी आणि महिलांसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. तसेच छाती फुगवून ही फक्त पुरुषांसाठी आहे, महिलांसाठी नाही आहे. न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. त्याच्यानंतर शारीरिक परीक्षेमध्ये शारीरिक पात्रता ही तुमची उंची आणि छातीतच झाली. शारीरिक परीक्षा यामध्ये धावणे धावणे त्याच्यानंतर गोळाफेक आणि एक शंभर मीटरचे धावणे असे तीन घटक याच यामध्ये आहे. यामध्ये सोळाशे मीटर हे पुरुषांसाठी, आठशे मीटर हे महिलांसाठी. याला आउट ऑफ रनिंग काढल्यानंतर टा टायमिंगच्या आतमध्ये रनिंग आल्यानंतर वीस गुण. त्याच्यानंतर शंभर मीटर पुरुषांसाठी, शंभर मीटर महिलांसाठी याच्यात पंधरा गुण असे आणि गोळाफेक यामध्ये पंधरा गुण, हे असे एकूण पन्नास गुण यामध्ये येतात. वयाची अट ही तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीपासून गृहीत धरण्यात येत आहे. यामध्ये मागास प्रवर्गासाठी पाच वर्षाची सूट गव्हर्नमेंटने दिलेली आहे. पोलीस शिपाई, पोलीस कॉन्स्टेबल, कारागृह शिपाई यांच्यासाठी अठरा ते अठ्ठावीस असं वय आहे. जे मागास वर्ग असतील त्यांचे पाच वर्ष सूट असेल, म्हणजेच तेहतीस वर्ष त्यांचं वय एक्सटेंड होईल किंवा वाढीव होईल. पोलीस शिपाई वाहन चालकमध्ये अठरा नसून एकोणावीस ते अठ्ठावीस वर्ष आहे, त्यामध्ये पाच वर्ष एक्सटेंड करून तेहतीस वर्ष असे होईल. त्याच्यानंतर पोलीस शिपाई अठरा ते पंचवीस वर्ष, त्यामध्ये पाच वर्ष सूट मागास प्रवर्गासाठी तर तीस असं होतं. नोकरीचं जे ठिकाण वगैरे आहे हे कोणत्याही जिल्ह्यात लागल्यानंतर हे महाराष्ट्रातच असणार आहे. त्याच्यानंतर आप जे पोलीस भरतीसाठी फॉर्म भरणार आहात त्याला फीस आहे. जी फीस आहे ती खुला प्रवर्ग म्हणजे ओपनसाठी चारशे पन्नास आणि मागास प्रवर्ग म्हणजे एस सी, एस टी आणि ओ बी सी यांच्यासाठी तीनशे पन्नास रुपये असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही संपूर्णपणे ऑनलाईन आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दिलेली असून लवकरात लवकर संपूर्ण जिल्ह्याचा जे काही जाहिराती असतील त्यांचा व्यवस्थितपणे अभ्यास करून आपण फॉर्म भरणे गरजेचे आहे. एक दोन दिवस त्याच्यावर विचार करून कोणत्या घटकाला आणि कोणत्या जिल्ह्यात आपण फॉर्म भरायला पाहिजे याचा थोडा अभ्यास करून जर का आपण फॉर्म भरला तर यशस्वी होण्याचे चान्सेस जवळपास शंभर टक्के असतात. धन्यवाद.